शिवजयंती पुण्यामध्ये आहे, कसं काय नियोजन सुरू आहे? अजून तरी आपली अ, आढावा बैठक झालेली नाही.
आता शिवजयंती यावेळेस आता वेगळ्या पातळीवर खूप मोठ्या प्रमाणामध्ये साजरे करण्याचं ठरवलेलं आहे. कलेक्टर लेवलला एक आढावा बैठक झाली की ज्याच्यामध्ये मी होतो, आशाताई होत्या, शरददादांना पण आमंत्रित केलं होतं, पण ते काही कामामुळे येऊ शकणार नाही आणि सर्व सरकारी अधिकारी होते. आता जी ही शिवजयंतीची आढावा बैठक आहे ते येत्या एक दोन दिवसामध्ये जुन्नर पातळीवर सर्वच पक्षाचे, सर्व स्तरावरचे लोकप्रतिनिधी, सर्व पत्रकार, सर्व अधिकारी की शिवजयंतीला आपण कसं समोर जाणार आहे, तुमचे काही सजेशन असेल त्याची या दोन दिवसामध्ये. पण शिवजयंतीची तयारी बऱ्यापैकी झालेली आहे. शासनाच्या माध्यमातून मागच्या वर्षी शिवजयंती मोठ्या प्रमाणामध्ये साजरी करण्याचा प्रयत्न केला, त्यांचा हेतू अत्यंत चांगला होता, पण ऐन वेळेस काही नियोजनाचा अभाव असल्यामुळे थोडीशी गडबड झाली. पण आता ती होऊन द्यायची नाही म्हणून याची दहा दिवसापूर्वीच आम्ही मंत्रालयात एक बैठक घेतली, आता कलेक्टर ऑफिसला घेतली की जो माणूस ह्या शिवजयंती साजरी करण्यासाठी जिकडे निविदा दिली ते नेमकी काय काय करणार आहे, आपलं मत त्यांच्या शिवजयंती साजरी करण्यामध्ये काय काय असलं पाहिजे, कुठला कुठला गोष्टीचा सहभाग असला पाहिजे, हे त्यांना सांगितलं आणि ती तयारी ती सर्व स्तरावर आता चालू झाली. त्याचबरोबर शिवजयंतीमध्ये जे आपण सर्व शालेय विद्यार्थ्यांना स्पर्धा घेतो, त्यांच्यामध्ये मग बुद्धिबळाच्या असतील, गडचढांच्या असतील, वक्तृत्वाच्या असतील, कला सादर करण्याच्या नृत्याच्या असतील किंवा इतर अशा बऱ्याचशा स्पर्धा आपण ते घेतो. त्याची व्याप्ती जरा थोडीशी आपण वाढवली, बक्षिसाच्या रकमा वाढवल्या. कुस्तीची स्पर्धा आहे, त्याला जवळपास आपण आता दहा एक लाखापर्यंत बजेट आम्ही त्याच्याला निर्माण केलंय. बैलगाड्याची शर्यत हे दोन दिवस होईल अशा प्रकारचं नियोजन केलेलं आहे. तिचे एक तीन चार दिवसामध्ये बैलगाडा जुन्नर तालुक्यातल्या संघटनाबरोबर बैठक सुद्धा घेणार आहे. तीन दिवस या जुन्नर शहरामध्ये करमणुकीचे कार्यक्रम, चौथ्या दिवशी नगरपालिकेतर्फे तमाशाचा कार्यक्रम. मागच्या वेळेसपेक्षाही सुंदर आणि नियोजनबद्ध टेंट सिटी उभी करण्याचा मानस आहे, पण त्याची सुसूत्रता दहा तारखेपर्यंत येईल. सात गड किल्ल्यांचा दुर्ग महोत्सव काही समाजसेवी संस्था करतायत, त्याला त्याच्यामध्ये इन्कॉर्पोरेट करून त्याची व्याप्ती वाढवणे. देश पातळीवरची एक मॅरेथॉन आपण अठरा फेब्रुवारीला खूप मोठ्या प्रमाणामध्ये मागच्या वेळेस आम्ही सगळे आमचे मित्रमंडळी घेतली. यावर्षी आपण शासनाच्या मदतीने त्याच्यामध्ये यांना सर्वांना सहभागी करून ते आपण मोठ्या प्रमाणात करतोय.
शिवजयंतीच्या दिवशी गडावर जेव्हा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळातले काही लोक येतात, ते पाळण्याचं गायन होतं, छत्रपती शिवाजी महाराज, जिजामाता यांच्या प्रती जेव्हा ते अभिवादन करतात आणि त्या गडावर लोक येण्याची संख्या शिवभक्तांची खूप मोठ्या प्रमाणात असते आणि तेव्हा थोडीशी व्ही I P movement किंवा गडावर लोक सामावून घेण्याची मर्यादा असल्यामुळं तिथे हेलिकॉप्टर पण उतरलं असल्यामुळं काही काळासाठी ते बंद करता करावं लागतं आणि बंद केल्यानंतर शिवभक्तांच्या रोषाला प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना, नेते मंडळींना सामोरे जावं लागतं. विशेषतः ही शिवजयंती ही शिवभक्तांसाठी आहे, पण मुख्यमंत्री आणि त्यांच्या सर्व सहकार्यांच्या माध्यमातून पण ती शासकीय शिवजयंती आणि तुमचा तो मान असतो तो व्हायलाच पाहिजे. म्हणून याच्यात सुसूत्रता आणण्यामध्ये काहीतरी आम्ही प्लॅन्स आखलेले आहेत की जेणेकरून जो गडावरचा शिवभक्तांचा येण्याचा कालावधी सकाळी सहा वाजल्यापासून तो दुपारी दहा वाजल्यापर्यंत बंद राहतो, म्हणजे जवळपास चार तास, कधी कधी पाच तास होतो, तर तो कालावधी कमी कसा करता येईल, म्हणजे दोन तासावर कसा आणता येईल किंवा दीड तासावर कसा आणता येईल, याच्यासाठी जरा प्लॅनिंग चालू आहे. त्याच्याकरता पोलीस यंत्रणा, महसूल यंत्रणा, वन विभाग, आर्किओलॉजी विभाग यांनी गडाचे पण दोन तीन वेळा दौरे केलेले आहेत आणि त्यातून ही सर्व सुसूत्रता चांगल्या पद्धतीने राहील अशा प्रकारचं पुढचं नियोजन आपण करण्याचा प्रयत्न करतो. अर्थातच गडावरची जी शिवजयंती आहे तिथला कार्यक्रम मराठा सेवा संघ हे अनेक वर्षापासून करतोयच, मराठा सेवा संघच तो कार्यक्रम करणार, पण त्याच्यात काय काय बदल करावे लागतील हे एस पी साहेब असतील, कलेक्टर साहेब असतील, असं त्यांनी सूचना दिल्या आणि त्याच्यानुसार त्यांनी पण ॲक्सेप्ट केले आणि त्यातून तो बदल करून तो कार्यक्रम असा लांब, खूप असा लांब न होता, म्हणजे त्याचं ड्युरेशन खूप जास्त न राहता छोट्या टाईममध्ये कशा पद्धतीने व्यवस्थित पद्धतीने होईल याचं नियोजन आम्ही प्लॅनिंग केलेलं आहे. बाकीच्या शिवजयंतीच्या रिलेटेड असणारे सरके म्हणजे पार पार्किंग व्यवस्था असेल, स्ट्रीट लाईट्सचे मेंटेनन्स असतील किंवा इतर जे मेंटेनन्सचे काम आहेत ते आता ऑलरेडी चालू केलेले आहेत. मोबाईल टॉयलेट्स असतील, आरोग्य पथकं असतील किंवा इतर जी काय गोष्टी लागणार आहेत किंवा जे शिवभक्त शिवभक्तांना पुरवण्यासाठी जे स्टॉल्स उभे करतात त्याच्यामध्ये जरा सुसूत्रता आणणे, पार्किंग म्हणजे ट्रॅफिक जाम न होणे, पार्किंगचे ठिकाणं आत्ताच आयडेंटिफाय करून त्याच्या संख्येत वाढ करावी लागणार आहे, कारण शिवभक्त दरवर्षी वाढत चाललेलं आहे. अशा प्रकारचं ते नियोजन आत्तापर्यंत ते केलेलं आहे.
गडावर जाणारे जे स्ट्रीट लाईट्स आहेत ते कुसूर आणि बारो पाटळी ह्या दोन ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये लाईट्स येतात आणि त्याचा लाईट बिलचा ताण या दोन्ही ग्रामपंचायतीवर खूप मोठ्या प्रमाणात येतो. ग्रामपंचायतची तेवढे लाईट बिल भरण्याची क्षमता नाही आहे. ते वर्षाचा लाईट बिल विशेषतः शिवनेरी किल्ला आणि शिवनेरी किल्ल्याच्या परिसरामधलं जे शिव शिवनेरी किल्ल्याच्याकडे जी वाट जाते त्याच्यासाठी वेगळा हेड तयार करण्याचं शासनाने ठरवलेलं आहे. एक वर्षभराचं ते सगळं लाईट बिल किती येईल त्याची फिगर शासन भरेल की जेणेकरून हे ग्रामपंचायतीवर ताण येणार नाही आणि त्याचाही मेंटेनन्स व्यवस्थितपणे राहील, अशा प्रकारचं आम्ही ते नियोजन केलेलं आहे. म्हणून यंदाची शिवजयंती सर्वांच्याच सहभागातून, सर्वांच्याच सहकार्यातून एक चांगल्या पद्धतीने होईल आणि एक शिवजयंती जशी दरवर्षी होती तर अजून दिमागदार पद्धतीने कशी होईल याची काळजी आपण सर्वजण घेऊयात.
अ, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याच्या खाली सभा होणार आहे, काय तसं काय कल्पना?
अजून काय ठरलेलं नाहीये, व्हावी अशी इच्छा आहे. नरेंद्र मोदी साहेब पण शिवजयंतीला येण्यासाठी त्यांच्या प्रोटोकॉल ऑफिसमधून निरोप आलेला आहे. त्यांनी air space Delhi to Pune, Pune to Shivneri असं बुक करण्या बुक केलेली आहे आणि ते आल्यानंतर त्याला वेगळीच अजून परत तयारी करावी लागेल आणि त्यांच्या येण्याने किंवा तिथल्या या सगळ्या गोष्टीने परत अजून ह्या ज्या सगळ्या गोष्टी तयार करायच्या ते अजून ते वेगळ्या लेवलला जाणार. एअर स्पेस बुक केलेली आहे, त्यांच्या प्रोटोकॉलमधून फोन आलेला आहे, पण त्याची अजून निश्चिती झालेली नाही. येत्या काही चार पाच दिवसामध्ये त्याची निश्चिती होईल. याला हो, मग देशाचे पंतप्रधान शिवजयंतीला प्रथमच येत आहेत याचा आनंद, याचा उत्साह हा लोकांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये असणार आहे आणि ते आले तर निश्चित प्रकारे तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून मला तो खूप मोठा आनंद होईल आणि एक शिवभक्त म्हणून मला तो निश्चित प्रकारे मोठा आनंद होईल.
तुमचं काय म्हणजे इच्छा आहे नरेंद्र मोदी साहेबांना येण्याचं? हां.
आणि जेव्हा देशाचे पंतप्रधान या छत्रपती शिवजन्मभूमीच्या या माती दर्शन घ्यायला येईल तो खरोखरच देशासाठी आणि विशेषतः शिवभक्तांसाठी अत्यंत गौरवाचा क्षण राहील.